खरं तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणूक येऊ घातलेली आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळातली राजकीय समीकरणे कशी असतील, नेमकं काय घडणार आहे महाराष्ट्रामध्ये, कारण ऑलरेडी लोकसभा दोन हजार चोवीसच्या निमित्ताने महाराष्ट्राने फार धक्कादायक निकाल या निवडणुकीमध्ये दिलेले आहेत. या निकालामागे मोठी राजकीय, सामाजिक आणि आंदोलनाची पार्श्वभूमी आहे आणि त्यामुळे हे सगळे निकाल, धक्कादायक निकाल महाराष्ट्रामध्ये आले आणि त्याची दखल आता अगदी भाजप असेल किंवा काँग्रेस असेल यांच्या केंद्रीय नेतृत्वाला देखील महाराष्ट्राच्या आंदोलनाची, सामाजिक परिस्थितीची, राजकीय परिस्थितीची दखल घ्यावी लागली. परंतु आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जी होणार आहे त्यामध्ये मराठा समाजाबद्दल जर आपण जर विचार जर केला तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर मराठा समाजाचा एक रोष भाजपवरती, महायुतीवरती दिसून आला आणि त्याचे परिणाम असे झाले की भाजपला अगदी अठ्ठावीस जागेंवरून नऊ जागेवरती आपटी घ्यावी लागली. याचं एक कारण होतं की मराठा आंदोलनामध्ये जे मुख्य आंदोलक आहे Manoj jarange patil यांनी वारंवार भाजप आणि फडणवीसांवरती घेतलेलं तोंडसुख आणि याचं अगदी शांत बसून निवांतपणे फायदा घेतलेली महाविकास आघाडी असं एक चित्र तयार झालं. परंतु आत्ताच्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर आता महाराष्ट्रामध्ये कुठेतरी दोन पक्ष किंवा दोन चेहरे अस्तित्वात नाही राहिले. एका बाजूला काँग्रेस असेल, एका बाजूला राष्ट्रवादीचा शरद पवार गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, शिवसेनेचे उद्धव ठाकरे गट, शिंदे गट असेल, एका बाजूला भाजप असेल, दुसऱ्या बाजूला आता प्रकाश आंबेडकर सामाजिक समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर असा जर सगळ्यांचा जर विचार जर आपण जर केला, त्याच्यामध्ये मनसे आहे, बच्चू कडू आहे, महादेव जानकर आहे, असे बरेच फॅक्टर आता महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. तर या सगळ्यांमध्ये आता राजकारणाची खिचडी होते आणि या खिचडीमध्ये नेमकं मराठा समाजाचा काय याच्यामध्ये रोल असणार आहे. मराठा समाजाच्या पदरी ना महायुती आरक्षण देत आहे, ना महाविकास आघाडी आरक्षणाबद्दल बोलत आहे. शरद पवार गोलमाल उत्तर देऊन मोकळे होत आहेत. मग आता मराठा समाजाने नेमक्या अपेक्षा ठेवायच्या कुणाकडून, नेमकं मराठा समाजाने कोणता स्टँड घ्यायचा आहे? Manoj jarange patil निर्विवाद नेतृत्व मराठ्यांचं तयार झालंय, परंतु येणाऱ्या काळामध्ये तेवढ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ते लढणार का याबद्दल अजूनही त्यांनी जरी ते घोषित केलेलं असलं तरी अजूनही समाजामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेतरी संदिग्धता आहे. मग याच संदर्भामध्ये मराठ्यांचं राजकीय अस्तित्व नेमकं काय असेल यासाठी आपल्यासोबत आहे राजकीय विश्लेषक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, महाराष्ट्रामध्ये जी राजकीय खिचडी आता झालेली आहे यामध्ये मराठ्यांचं राजकीय अस्तित्व कसं राहील किंवा मराठ्यांचा स्टँड काय असावा किंवा आपल्याला काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची समीकरणं जुळतील किंवा जुळावी?
खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीतून एक गोष्ट सिद्ध झाली की मराठा समाजाची पण एक व्होट बँक तयार होऊ शकते आणि ठरवून मराठा समाज पण राजकीय शक्ती दाखवू शकतो. आता काशीराम जे होते बसपाचे, त्यांचे एक वाक्य असायचे की पहिल्यांदा आम्ही पाडू आणि दुसऱ्यांदा आम्ही निवडून येऊ. आता विषय असा आहे की ती वेळ आता आलेली आहे काय, हा मुद्दा चर्चेचा आहे. लोकसभेला आपण धडा शिकवला, त्यात काही डाऊट नाही, आपल्याला एक काय प्रॅक्टिस मॅच झाली आपली ती. पण आरक्षणाचा जिथपर्यंत संबंध आहे किंवा शेती संबंधीच्या धोरणाचा विषय आहे, शिक्षणाचा विषय आहे, रोजगाराचा विषय आहे, मराठवाड्याच्या शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे, मराठवाड्याच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, या मागासलेपणाचा एकंदरीत प्रश्न आहे, असा गुणवत्ता विकासाचा पण विषय असू शकतो आणि आरक्षणाचा पण विषय असू शकतो. या दृष्टीने येत्या ऑक्टोबरमध्ये साधारण ती निवडणूक होईल विधानसभेची, त्या निवडणुकीला अनन्यसाधारण महत्व आहे, खूप महत्व आलेलं आहे. महाराष्ट्राचे एकंदरीत चित्र तुम्ही जसं पक्ष सांगितले, म्हणजे शिवसेनेचे दोन गट, राष्ट्रवादीचे दोन गट, काँग्रेसचे ऑलरेडीच गलित गात्र झालेली काँग्रेस आहे, त्यांचाही असा महाराष्ट्र मान्य नेता नाहीये. भाजपकडे नेतृत्व आहे तर भाजपची भूमिका मोठ्या प्रमाणात समाजाला मान्य नाही. त्याच्यात पुन्हा शेतकरी संघटनेचे नेते आहेत, त्यांचे तुपकर आहेत, तिकडे राजू शेट्टी आहेत, त्यात कम्युनिस्ट पक्ष एक आहे, त्याच्यामध्ये आणखी प्रकाश आंबेडकर साहेबांचे एक पक्ष आहे, तिकडे प्रहार आहे, मनसे पण दोनशे पंचवीस जागी उमेदवार उभे करणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बहुध्रुवी राजकारणाचा हा प्रसंग आलेला आहे. म्हणजे ही राजकारणातली संक्रमणा अवस्था आहे. याच्यामध्ये एक लक्षात घेण्यासारखं आहे की या महाराष्ट्रात आज संघटित कोण आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की मोठा एक चंक, मोठा एक घटक जो की संघटित आहे तो आहे मराठा समाज. आणि आज चातुर्याने या मराठा समाजाला दिशा देण्याची गरज आहे. आज फडणवीस साहेबांच्या पक्षामध्ये असं म्हटलं जातं की आम्हाला ओबीसीचं मत फिक्स आहे, आम्हाला काही गरज नाही मराठ्यांच्या मताची. ती त्यांची चूक आहे हे दाखवण्याची आता वेळ आलेली आहे.
ओबीसीचं मतदान हे अनेक पक्षात विभागलेलं मतदान आहे. म्हणजे असं राजू शेट्टी शेतकऱ्यांचं आंदोलन करणार, शेतकऱ्यांचा पक्ष म्हणवतात, किंवा रविकांत तुपकर शेतकऱ्याचा पक्ष म्हणवतात. तिकडे बच्चू कडू प्रहार संघटना चालवतात, ते सुद्धा ओबीसीचाच पक्ष चालवतात, जरी ते मराठा असले तरी ते ओबीसीचे आहेत तिकडचे. प्रकाश आंबेडकर साहेब आता ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला निघाले, म्हणजे दलित ओबीसीचे मोठ बांधण्याचं त्यांचं कार्य सुरू आहे. शिवसेना शिवसेना हे ओबीसीचं मोठं मतदान शिवसेनेकडे उद्धव ठाकरे गटाकडे आहे, हे कोणी ना करू शकणार नाही. आणि त्याच्याशिवाय शरद पवार नंबर नेता नंबर एक ओबीसीचे तर आहेतच. अजित पवारांकडे सगळे ओबीसीचे मोठे मोठे नेते आहेत, म्हणजे अजित पवारांच्याकडे पण ओबीसीचं मतदान आहे. म्हणजे ओबीसी ओबीसी म्हणताना मुळात मराठा कुणबी वगळले तर ओबीसी वीस टक्क्याच्या आसपास आहे. त्या ओबीसीचं मतदान हे पाच पक्षामध्ये सहा पक्षामध्ये विभागलेलं आहे. त्यामुळे ओबीसीचं मतदान संघटित नाही ही मराठ्यांनी पहिली जाणीव ठेवावी. म्हणजे ओबीसीचं मतदान पूर्ण डिवाइड होणार आहे आणि दलितांचं किंवा एससीचं जे मतदान आहे त्याच्या आधारावरती प्रकाश आंबेडकर साहेब, बसपा आणि छोटे मोठे अजून विधानसभेला अपक्ष उभे राहतात, त्यांच्यामध्ये ते मतदान विभागलं जातं. आणि बाकीचं मोठा घटक जो आहे तो मुस्लिम समाज आहे. मुस्लिम समाजाचं कायम धोरण काय राहिलेलं आहे, जो भाजप विरुद्ध जिंकून येण्याच्या परिस्थितीत उमेदवार असतो त्याला ते मतदान करतात. म्हणजे अनेक ठिकाणी मराठा समाजाच्या बाजूने मुसलमानाचं मतदान होऊ शकतं, कारण त्यांना भाजपच्या विरुद्ध विनिंग कॅन्डिडेट पाहिजे असतो. मग ते कधी काँग्रेसचा असतो, कधी शरद पवारांचा असतो, तर कधी मराठा जर समाजाने उमेदवार दिले तर तोही असू शकतो. हे आपण जर लक्षात घेतलं तर महाराष्ट्रामध्ये दिशादर्शक संघटित असलेलं मतदान कोणतं? मोठा घटक महाराष्ट्रातला जो आहे, जो एक गठ्ठा आता मतदान करू शकतो ते आहे मराठा समाजाचं. त्यामुळे जरांगे पाटलांना मला ही विनंती करायची आहे. तसं तर मी त्यांना भेटलो मागच्या आठवड्यात, तेव्हा त्यांना हे सांगितलेलं आहे आणि मी आधी पण ही भूमिका मांडत आलेलो आहे की भाजपच्या नेतृत्वाखालचे युती सरकार जर आपल्या मराठा समाजाचे प्रश्न सोडवायला तयार नाही, ते शरद पवारांच्या कडे चेंडू ढकलून देतात आणि शरद पवार साहेब सुद्धा भूमिका ठाम घ्यायला तयार नाही, ते म्हणतात चर्चेला जा भुजबळ आणि हाकेंबरोबर. त्यामुळे ह्या दोन्ही आघाड्या, महाविकास आघाडी आणि महायुती, या दोन्ही गोष्टी कोणालाही जरी मराठ्यांचं मतदान गेलं तर त्याचा फायदा मराठ्यांना फारसा काही होणार नाही आणि मराठवाड्याला सुद्धा फारसा काही फायदा होणार नाही. ही वस्तुस्थिती जर लक्षात घेतली तर मराठा समाजाच्या हातात काय उरतं? तर मराठा समाजाच्या हातात जसं आता अलीकडे जरांगे पाटील स्पष्टपणे सांगू लागलेले आहे की शेवटी तुम्ही आम्हाला राजकारणात ओढलंच आणि या आता अशी वेळ आलेली आहे की आता उमेदवारही उभे करायचे आणि नावानिशी पाडायचे सुद्धा.
पण माझं असं मत आहे की पाडायच्या आणि दुसऱ्याचे उमेदवार उसने निवडून आणण्याच्या भानगडीत न पडता ते प्रमाण फार कमी प्रमाणात पंचवीस टक्क्यापर्यंत फार तर ठेवता येईल. पण मुख्य मुद्दा काय आहे की महाराष्ट्रामध्ये जर मराठा म्हणून शक्ती जर दाखवायची असेल तर संपूर्ण महाराष्ट्रभर उमेदवार उभे केलेले जास्ती चांगलं राहील. कारण एकंदरीत महाराष्ट्रातलं किती मतदान तुमच्या बाजूला आहे याचा हिशेब होत असतो. उमेदवार पंचवीस निवडून येऊ देत, पन्नास निवडून येऊ देत, तो एक भाग झाला. पण टोटल महाराष्ट्रात तुम्हाला किती टक्के मतदान पडलं याचा हिशेब होत असतो. त्यामुळे महाराष्ट्रभर मराठ्यांचे उमेदवार उभे राहिले पाहिजे, ही ही आपल्याला स्ट्रॅटेजी करावी लागणार आहे, हे धोरण ठेवावं लागणार आहे. आणि जर महाराष्ट्रभर आपल्याला उमेदवार द्यायचे असतील, भले त्यांना कमी मतदान पडू द्या, पण ते मतदान पर्सेंटेजमध्ये आपल्या पदरात पडणार आहे आणि टोटल महाराष्ट्रात आपल्याला किती मतदान पडतं यावर आपली शक्ती ठरणार आहे. आणि याच्यावर विरोधी उमेदवार पडणार आहे, ते युतीचा असो की महाविकास आघाडीचा असो. त्यामुळे जरांगे पाटील आता अपक्ष उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत असं एकंदरीत त्यांच्या स्टेटमेंटवरून दिसतं. माझी त्यांना विनंती आहे की अपक्ष उमेदवार दिल्याने आपला हेतू साध्य होणार नाही. त्याचं कारण असं आहे की आपण काही उमेदवार निवडून आणू शकतो मराठवाड्यासारख्या भागामध्ये जिथे मराठा समाज निर्णायक मतदान आहे, परंतु उद्या निवडून आल्यावर त्यांना कोणताच कायदा लागू होत नाही. ते निवडून आल्यावर कोणत्या पक्षात जाणार नाही याची काय शाश्वती देता येते. दुसरी गोष्ट अशी की त्याला शिस्त काय, अपक्ष उभं राहायचं तर जरांगे पाटील म्हणतील याला मतदान करा, दुसरा पण अपक्षच उभा राहील. तिसरी गोष्ट अशी की समान चिन्ह नसतं, म्हणजे एक तर त्याला कायद्याचं बंधन राहत नाही, पक्ष फुट म्हणजे पक्षातून काय पक्षांतर केलं म्हणून त्याला कायदा लागू होत नाही. दुसरं म्हणजे एक अपक्ष असला तर दुसरा अपक्ष उमेदवार उभा राहू शकतो मराठा समाजाचाच. आणि तिसरं म्हणजे चिन्ह सारखं राहत नाही अपक्ष उमेदवार दिल्यानंतर. त्यामुळे या प्रश्नाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि महाराष्ट्रभर मराठ्यांच्या उमेदवाराला जे मतदान पडेल ते टोटल पर्सेंटेज मोठं करण्यासाठी आपल्याला पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवली पाहिजे, जेणेकरून समान चिन्ह आपल्याला मिळू शकतं, त्याला पक्षांतर बंदीचा कायदा लागू शकतो आणि पक्षाने दिलेला उमेदवार हाच अधिकृत उमेदवार आहे असा प्रचार केला जाऊ शकतो. या सगळ्या गोष्टीला आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आज माझं मराठा समाजाला सांगणं आहे की एक ऐतिहासिक संधी मराठा समाजाला आलेली आहे की कोणतंही मतदान महाराष्ट्रात एवढं संघटित नाही जेवढं आज मराठा समाजाच्याकडे मतदान आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मराठ्यांचा पक्षाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रभर उमेदवार उभे केले पाहिजे. त्यात काही ओबीसी असू शकतात, काही मुस्लिम असू शकतात, आणखी दलित असू शकतात, ब्राह्मणही काही ठिकाणी असू शकतात, जे सामाजिक न्यायाची भूमिका घेतात, जे मराठा समाजाच्या प्रश्नाची आणि मराठवाड्यासारख्या मागासलेल्या विभागाच्या विकासाची भूमिका घेतात, जे सकारात्मक दिशा महाराष्ट्राला देऊ शकतात, असे शिकले सवरलेले दुसऱ्या जातीचे उमेदवार सुद्धा असू शकतात.
समावेशकता या पक्षाचं धोरण असलं पाहिजे, यात कोणताही म्हणजे संदेह नाही, कोणताही दुमत नाही. पण मराठा समाजाच्या मतदानाबरोबर आपल्याला इतरांनाही बरोबर घ्यायचं असल्यामुळे व्यापकता ही आवश्यक गोष्ट आहे. आपलं काय म्हणणं आहे की बाब मराठा समाजाचं जे आतापर्यंत सामाजिक न्यायाचं नुकसान झालेलं आहे, आरक्षणाच्या बद्दल नुकसान झालेलं आहे, तेवढी एक भूमिका स्पष्टपणे घेणारा पक्ष आपल्याला पाहिजे, उमेदवार पाहिजे. बाकी अनेक आपण विकासाच्या गोष्टी त्याला जोडू शकतो, अजेंडा व्यापक करू शकतो, समावेशक करू शकतो, याला काहीच अडचण नाही. परंतु हे करण्यासाठी आपल्याला पक्षाची मात्र गरज आहे. पक्ष स्थापन करायला आता वेळ लागेल किंवा आपल्याला ते शक्य होणार नाही असा विचार करून आपण अपक्ष उमेदवार देणं मराठा समाजाला घातक ठरू शकतं. तेवढं यश आपल्या पदरात येणार नाही, भविष्यात त्याचे अजून काही परिणाम जे आहेत ते मराठा समाजाचं नुकसान करणारे होऊ शकतात. म्हणून माझी विनंती आहे जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला की आज जेवढे महाराष्ट्रातले मराठा समाजाचे वर्षानुवर्षे काम करणारे, सकारात्मक काम करणारे कार्यकर्ते आहेत, अभ्यासक असतील किंवा आणखी निवडणुकीचा अनुभव असलेले काही का माणसं असतील, काही रिटायर्ड सीईओ असतील, I A S असतील, काही ज्येष्ठ मंडळी असतील, काही महा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा आपली मोठा मोठा फोर्स आपल्या समाजाचा आहे, या सगळ्यांना आपण एकत्र केलं पाहिजे. ही सगळी शक्ती आपल्याला निवडणुकीच्या दिशेला लावता येईल. पण आता महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं जसं जरांगे पाटील काम करतात, तसंच महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीराजे सुद्धा काम करतात. त्यांनी आधीच पक्ष स्थापन केलेला आहे. त्यांच्या काही भूमिका मराठा समाजाला पटत नसतीलही कदाचित, मला माझी त्यांची काही थेट ओळख नाही, त्यामुळे त्यांच्या जास्ती गोष्टी मला माहिती नाही. मी एवढंच समजतो की ते मराठा समाजाचे एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे हा तोही एक फोर्स आहे, ते सुद्धा उमेदवार उभे करणारच आहेत. जरांगे साहेब हा मोठा फोर्स महाराष्ट्रामध्ये आहे, ते एकमेव जनमान्य नेतृत्व आहे. तर मला असं वाटतं की छत्रपती संभाजीराजेंनी जरांगे पाटलांची भेट घेतली पाहिजे, छत्रपती संभाजीराजेंनी जरांगे पाटलांना समजून घेतलं पाहिजे, त्यांना काहीतरी वचन दिलं पाहिजे. मराठवाड्यातच शहाजीराजांची कारकीर्द घडली, शहाजीराजांच्या समोर त्यांनी शपथ घेऊन वचन दिलं पाहिजे की जरांगे पाटलांच्या बरोबर मी राहील. असं जर झालं, महाराष्ट्रात आपण सगळे छोटे मोठे जर मतभेद बाजूला ठेवले तर मराठा समाजाला हे ही निवडणूक म्हणजे सुवर्ण संधी ठरेल असं मला वाटतं. त्यामुळे छत्रपती संभाजीराजेंनाही माझी विनंती आहे, मी लहान आहे, मला ते कदाचित ओळखतही नसतील, परंतु त्यांनी जर त्यांच्या कार्यकर्त्यांनी कोणी ऐकलं तर ते त्यांना निरोप देऊ शकतात की त्यांनी जरांगे पाटलांना भेटलं तर मराठा समाजाच्या हिताची गोष्ट राहील. जरांगे पाटलांनी मोठ्या मनाने त्यांचं त्यांना बरोबर घ्यावं आणि नेतृत्व जरांगे पाटलांचंच राहील, ते सामाजिक नेतृत्व आहे. स्वतः जरांगे पाटील काही निवडणुकीला उभे राहण्याच्या परिस्थिती मनस्थितीत नाही आहेत.
पण जे काय त्यांना राजकारणातून साध्य करायचं ते जर छत्रपती संभाजीराजेंना मान्य होणार असेल, ते तसं वचन देणार असतील, तर मला असं वाटतं तो फोर्स आपल्या बरोबर घेतला तर त्याचाही फायदा होऊ शकतो. आणखी असे खूप कार्यकर्ते असतील की जे आपल्याला उमेदवार निवडीमध्ये मदत करू शकतात, सोशल मीडियामध्ये मदत करू शकतात, मार्गदर्शन करू शकतात, प्रचार करू शकतात, आपापल्या जागेवर लावून भूमिका बनवू बनवू शकतात. अशा सगळ्या समाज घटकांना, महिलांना, युवतींना, युवकांना बरोबर घेणे, आपले स्पोर्ट्समधले लोक असतील, आपले सिनेमामधले लोक असतील, डॉक्टर्स असतील, इंजिनियर असतील, अधिकारी असतील, कंपन्यामधले अधिकारी असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, अशा सगळ्या घटकांना आपण आता एकत्र करण्याची ही सुवर्ण संधी आहे. आणि एकदा महाराष्ट्राला हे दाखवून दिलं पाहिजे की होय, या बरबटलेल्या बाजारू राजकारणाला उत्तर मराठा समाजच देऊ शकतो. समावेशकता काय असते, सामाजिक न्याय काय असतो, समाजाला एकत्र घेऊन चालण्याची काय आयडिया असते, काय कल्पना असते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाला मानणारा एक पक्ष, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला पुढे नेणारा एक संघटन या निमित्ताने आपण समाजाला देऊ शकतो आणि याच्यामधून आपण महाराष्ट्राला नवी दिशा दाखवू शकतो. मला खात्री आहे, जर आज मराठा समाजाने सगळ्या घटकांना बरोबर घेतलं, सगळे फोर्सेस जर एकत्र केले, जरांगे पाटलांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात एक मोठा इतिहास घडू शकतो आणि महाराष्ट्राला दिशा देण्याचं एक ऐतिहासिक कार्य आपल्याला महाराष्ट्रात करता येऊ शकतं. फक्त सगळ्यांनी आता या वेळेला मतभेद विसरून, एकमेकाबद्दलच्या शंकांना वाव न देता, काल काय झालं हे थोडं बाजूला ठेवून एक कमिटेड पद्धतीने, म्हणजे समर्पित भावाने, वचनबद्ध पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने आपल्याला जर पुढे गेलो आपण आणि खरंच आपण समावेशक उमेदवार दिले आणि मराठ्यांचंही हित होईल, महाराष्ट्राचंही हित होईल, मराठ्यात मराठवाड्याचाही विकास होईल, अशी जर भूमिका आपण जर एकत्र घेतली तर मला असं वाटतं छत्रपतीच्या कार्यामध्ये आपण एक पाऊल पुढे गेल्यासारखं राहील. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. सगळ्या मराठा समाजाने आता शक्ती एक करावी आणि महाराष्ट्राला नवी दिशा द्यावी. आज आपल्यासाठी ऐतिहासिक संधी आहे आणि ऐतिहासिक कर्तव्य सुद्धा आहे, हे आपल्याला जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली पार पाडण्याची या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे, एवढंच मला यात सांगावंसं वाटतंय. जय शिवराय.
तर एकूणच <clears throat> Maratha समाजाने एकत्र यायला हवं, सर्व घटकांनी मतभेद विसरून एकत्र यायला हवं आणि जर असं झालं तर महाराष्ट्रामध्ये इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही, असं मत इथे बाळासाहेब सराटे सरांनी व्यक्त केलेलं आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हा व्हिडिओ बघितल्यानंतर खुद्द संभाजी राजे असतील किंवा जरांगे पाटील असतील आणि अवघा मराठा समाज असेल, तो त्याच्यामध्ये एक प्रोत्साहन जागं होईल आणि जर असं जर झालं तर खरंच एक मोठा इतिहास घडेल अशी शक्यता आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, जर या व्हिडिओतली भूमिका जर आपल्याला आवडली असेल तर ही भूमिका प्रत्येक मराठ्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि अजूनही जर आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.